विकासाचं शेअर तर सध्या प्रत्येक प्रत्येकजण निवडून येण्यासाठी दाखवतो का मी हे विकास करेल मी कर कर ते विकास करेल खऱ्या अर्थाने विकास कोणच करत नाही सुरुवातीला फक्त दाखवते मत तर घेत घेत तोपर्यंत आहे का विकास करतो करतो पण नंतर पाच वर्षात कोणी फिरकत पण नाही आणि काहीच नाही हाही तो विकास तसाच आहे चाळीस वर्षापासून आतापर्यंत हाही ते तसंच आहे काहीच याच्यात बदल झालेला नाही जे उमेदवारी इच्छुक त्यांना तुम्ही काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगाल जे पाठीमाग पाठीमाग पूर्वीच्या लोकांनी जे केले ते तुम्ही करू नका हो तुम्ही याच्यात काय बदल होईल किंवा याच्यात काय आपल्याला विशेष नवीन बनवता येईल हे करा एवढी त्याचा प्रश्न आहे कारण का रस्ता जर व्यवस्थित नसेल तर आपण जुन्नरपर्यंत जायला जिथं दीड तास लागते रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं दीड तास लागतो रस्ता जर चांगला नसेल तरी एक तासात आपण जाऊ शकतो आडी अडचणीला किंवा एखादा आजारी असत तर जुन्नरपर्यंत जाणे अशा ठिकाणी जा दवाखान्याच्या ठिकाणी जाणे खूप अवघड आहे ना लाईट पाणी रस्ता लाईट पाणी ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत मूलभूत तर ह्याच महत्वाच्या ठीक जिल्हा परिषदेचे उमेदवार दोन नवीन म्हणजे चेहरे जिल्हा परिषद साठी या दोन्ही चेहऱ्यांपैकी विकासाचा चेहरा कोण वाटतो किंवा कोणाला संधी द्यायला पाहिजे तसे म्हणायला गेलं तर दोन्ही पण हुशार आहेत समाजामध्ये फिरलेले आहेत पण ह्याच्यानंतर विकास कोण करेल हे महत्वाचं नक्की सांगू शकत नाही कारण दोन्ही पण फिरलेले आहेत जगामध्ये म्हणजे आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये फिरलेले आहेत सामील झालेले आहेत त्यांना सर्वांना पण माहिती आहे का आपण काय करायला पाहिजे आणि ते ह्याच पट्ट्यातले आहेत महत्त्वाचा विषय ते ह्याच भागामधले आहेत ते त्यामुळे त्यांनी आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनी त्यांना स्वतःला समजलं पाहिजे की आपण इथं काय सुधारणा केल्या पाहिजे ह्या भागामध्ये हे महत्त्वाचं आहे